उठताना बसताना खूप त्रास होतो, गुडघे खूप दुखतात, कंबरदुखी खूप आहे. तर हे कशामुळे होतं? ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना तर हा प्रॉब्लेम आहेच, पण हल्ली काय झालं आहे, आपण बरीच कामं बसून करत नाही, उभं राहूनच प्रत्येक काम करत असतो. जेवताना देखील आपण मांडी घालून बसण्याचा अजिबात कष्ट घेत नाही, ते देखील डायनिंग टेबल आलेले आहेत त्याच्यावरती बसतो. अशामुळे काय होतं, आपले गुडघे जे आहेत ते मसल्स आपले त्याच्यामध्ये स्ट्रेंथच राहत नाही आणि मग एकाच जागी सतत राहिल्यामुळे ते आपल्याला हालचालच करू देत नाहीत. तर हे दोन व्यायाम आहेत सिम्पल, कोणीही फॉलो करू शकता. हे अगदी इझी व्यायाम आहेत. तुम्ही ज्येष्ठ नागरिक असाल तरी देखील तुम्ही हे फॉलो करू शकता. तुमचं वजन कितीही असो तुम्ही हे फॉलो कराल. आणि ज्यांना हालचालीची खूप कमतरता आहे, शारीरिक हालचाल फार होत नाही, त्यामुळे गुडघेदुखी असते, त्यांच्यासाठीही अगदी परफेक्ट आहे. थोड्या दिवसानंतर काय होणार आहे, गुडघेदुखी तुमची कमी येईल आणि तुम्ही नॉर्मली उठू बसू देखील शकाल. तर दोन्ही पायाचं स्टार्टिंगला तुम्ही 10-10 वेळा अशा पद्धतीने सिम्पल मूवमेंट करायची आहे आणि नंतर ही मूवमेंट हळूहळू तुम्ही वाढवायची आहे, जसं की 15 वेळा, 20 वेळा अशा पद्धतीने. इतका सोपा व्यायाम आहे गुडघेदुखीसाठी. दररोज केला तर हळूहळू तुमचा पेन कमी होईल आणि गुडघे चांगल्या पद्धतीने मूवमेंट करू लागतील आणि तुम्ही इझिली सगळी कामं बसून देखील करू शकाल. यानंतर आता नेक्स्ट आपला दुसरा व्यायाम आहे, जो माझ्याजवळ आता चेअर नाही आहे तर चेअरवरती बसून करायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चेअर ठेवायची आहे आणि हळूहळू बसायचं आहे, तशाच पद्धतीने हळूहळू उठायचं आहे. या व्यायामामुळे तुमची कंबरदुखी आणि गुडघेदुखी दोन्ही कमी होणार आहे आणि तुमची जी स्ट्रेंथ गेलेली असेल हाडांमधली ती स्ट्रेंथ हळूहळू येईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.